आजच्या लेखाचं शीर्षक आहे न संपलेली नाती. कभी खुद को फोन मिला के देखा है? एंगेज टोन सुनाई देगा. नियम का लेखा है, दुनिया से मिलने में सब मस्त है, पर खुद से मिलने की सभी लाइन व्यस्त है. एका निवांत क्षणी वाचलेला हा मेसेज अगदी अंतर्मुख करून गेला. सहज मनात डोकावून पहा, मी पाहिलं तर मला काय दिसलं सांगू? एक टोक बांधलेलं आणि एक टोक सुट असणारे असंख्य सुटे सुटे धागे, नुसतेच तरंगणारे, रंगीबेरंगी, वाऱ्यावर हेलकावणारे. सुट टोक योग्य ताण देऊन बांधलं तर विणून छान कलाकृती निर्माण करायची क्षमता असणारे नातेसंबंधांचे असंख्य धागे. न संपलेल्या असंख्य नातेसंबंधांचे हे असे धागे आपल्या प्रत्येकाच्या मनात असतात. व्यक्ती आणि परिस्थितीनुसार हे नातेसंबंध अनेकविध प्रकारचे असू शकतात. थेट भांडणं होऊन नाती तुटली तर ती दोन्ही मनातून संपून जातात. केवळ मोकळ्या संवादाचा अभाव, प्रत्यक्ष भेट न होणं यासारख्या काही कारणांनी जर नाती अधुरी आणि अपुरी राहिली तर ती न संपलेली नाती दोन्ही मनात चालूच राहतात. एकेकाळी आपल्या दैनंदिन आयुष्याचा अविभाज्य भाग असणारी, रोज भेटणारी, सतत संपर्कात असणारी एखादी व्यक्ती तसं विशेष काही कारण न घडता दुरावते. इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला असताना रोहिणी आणि नीता कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये नोकरीला लागल्या. दोघी खरं तर अगदी घट्ट मैत्रिणी, नेहमी बरोबर असणाऱ्या. पण नोकरी लागल्यावर आपोआपच प्रत्यक्ष भेटणं कमी झालं. अधूनमधून फोन, कधी मधूनच एखादा मेसेज, ईमेल, थोडाफार संपर्क होता, पण दोघेही आपल्या कामात गढल्या आणि हळूहळू हा संपर्क विरळ होत गेला. एकदा रोहिणीला दुसऱ्याच कोणाकडनं तरी कळलं की नीता एका आठवड्यासाठी परदेशी गेली आहे. नीताने स्वतः सांगितलं नाही म्हणून रोहिणी दुखावली, रागावली आणि हळूहळू तिनंही ठरवलं की मी संपर्क कमीच करेन. नीताने परदेश प्रवासाहून येताना रोहिणीला एक छान भेटवस्तू आणली होती. नीताने आल्या आल्या रोहिणीला मेसेज पाठवला, उद्या भेटूयात का आपण? पण रोहिणीनं काहीच उत्तर दिलं नाही. नीतानंही मग परत संपर्क साधलाच नाही. खरं घडलं असं काहीच नाही, पण दोघी मात्र दुरावल्या.
असं होतं खूपदा. कुठेतरी किंचितसा गैरसमज, नंतर खुल्या संवादाचा अभाव, दोन व्यक्तींमधली भौगोलिक अंतरं, समोरच्याच्या भूमिकेत शिरून विचार करायची क्षमता नसणं, यातलं काहीही किंवा कधी कधी सगळं मध्ये येऊ शकतं. आणि दुरावलेली ती माणसं परत कधी गाठताच येत नाही. मनात मात्र राहतात कायमची. अमिताला पाहिल्यावर मात्र एक वेगळीच शक्यता मला दिसली. एखाद्या व्यक्तीच्या अकस्मात आणि अकाली मृत्यूमुळे त्या व्यक्तीच्या आसपासच्या मागं राहिलेल्या व्यक्तींच्या मनात ही न संपलेली नाती निर्माण होतात. कारण सगळं कसं अचानक घडल्यामुळे गेलेल्या व्यक्तीचा पुरता निरोपही घ्यायला कुणाला वेळ मिळालेला नसतो. असं म्हणतात की माणसाच्या मृत्यूनंतर करायचे धार्मिक संस्कार हे याचसाठी असतात. एखादी व्यक्ती आता या जगात नाही हे आपल्या मनाला पटवण्यासाठी, त्या व्यक्तीचं नसणं मनावर ठसण्यासाठी, त्या व्यक्तीला निरोप देण्यासाठी. अनघाचा नवरा आनंद अचानक एका अपघातात गेला. अपघात झाल्यावर लगेचच आनंद गेल्यामुळं मनानं कुणीच त्याला निरोप दिला नव्हता. काळ वेळ कुणासाठी कधी थांबते का? लहानग्या सोहमकडे पाहत अमिताने स्वतःला सावरलं. नोकरीवर रुजू झाली. तिनं तिचं रुटीन बसवलं. वर्षा दीड वर्षात तिच्या आईवडिलांच्या मध्यस्थीनं एक चांगलं स्थळ पाहून तिचं पुन्हा लग्नही करून दिलं आणि अमिता मुलाला घेऊन नव्या घरी राहायला गेली. आनंद गेल्यापासनं समोर आलेल्या प्रसंगात अमिता स्वतःला घालत गेली. तिच्या पहिल्या सासरच्या माणसांशी असणारे तिचे संबंध आपोआपच कमी झाले. नव्या लग्नानं नवीन नाती निर्माण झाली खरी, पण न संपलेली पहिल्या सासरची नाती अमिताच्या मनात तशीच राहिली. ती माणसं काही वाईट नव्हती, फक्त आनंदच्या जाण्यानं तिचा त्यांच्याशी संपर्क तुटला होता. आणि अमितानं आनंदचा जसा पुरता निरोप घेतला नव्हता तसं तिच्या पहिल्या सासरच्या मंडळींचाही घेतला नव्हता. ती न संपलेली नाती तिला अधूनमधून त्रास देत होती, सलत होती. कारण ती नाती संपवणारं असं काही घडलंच नव्हतं आणि त्या नात्यांना एक सुरेख शेवट मिळालाच नव्हता. न संपलेली ही नाती आपल्या न कळत आपल्या मनाचा काही भाग व्यापतात, आतल्या आत सलत राहतात. कधीतरी ठरवून मोकळेपणानं समोरासमोर बसून बोलून अशा नात्यांची तड लावावी हे हिताचं.
अशानं त्यातली काही नाती तुटतील आणि पूर्ण संपून जातील, काही नव्या स्वरूपात निर्माण होतील. पण मोकळेपणानं साधलेला संवाद फायद्याचा ठरेल हे मात्र अगदी नक्की.